कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी पूरस्थिती आजही कायम आहे. जिल्ह्यातील अनेक भागातील रस्त्यांवर पुरांचं पाणी जैसे थे असल्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेसह करवीर तालुक्यातल्या सर्व शाळा, महाविद्यालय तसंच शिरोळ तालुक्यातल्या 9 शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. 85 बंधारे पाण्याखाली गेले असून पाणी रस्त्यावर आल्यामुळे एसटीचे 48 मार्ग बंद आहेत. पावसानं काहीशी उसंत घेतली असली तरी अधूनमधून जोरदार सरी कोसळत आहेत. राधानगरी धरणाच्या 2 दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यात आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. मिरज तालुक्यातील 7,000 नागरिकांना मदत छावणीत हलवण्यात आलं आहे. पुराचं अतिरिक्त पाणी म्हैसाळ मार्गे कर्नाटकात पुढे सरकत असून अनेक जण स्थलांतराच्या तयारीत आहेत. अनेक ओढे नाले पाण्याखाली गेले असून अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत. पाण्याचे पंप पाण्याखाली गेल्यामुळे शहरी भागातला पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. पुण्यातल्या खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीच्या पात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तर पानशेत धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून होणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसीखुर्द प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे चामोर्शी राष्ट्रीय महामार्ग बंद असून ग्रामीण भागातील जवळपास 41 मार्ग बंद झाले आहेत.